Alright! रातच्या वेळात जावपी घोडेमोडणी आणि होमकण उत्सव हे सरवणच्या शिगम्याचे खाशेलेपण गावात होळी पेटले उपरांत पाचवे राती सरवणची फामद घोडेमोडणी आणि होमखण उत्सव मनयतात रोमट गावात भोवून रातच्या वेळार शांपुरुष देवाच्या दौळात येतच थैसर लोकनाच खेळ खेळटात उपरांत वैलो वाडो आनी सकेलो वाडो असे मिळून दोन घोडे न्हेसयतात मजगती रोमटात आशिल्ले सगळे जाण ढोल ताश्यांचं गजर करीत होमकण रचयतात ते सुवातीचे वतात आणि होमकंडां अग्नी देतात उपरांत सगळे जण चवाट्यार येतच नेसईल्ले दोनु घोडेस्वर आणि सगळे जण होळ मुखार येतात आणि थैसर गाराणे घालतात गाराणे घालतच घोडेमोडणीचं एकूच जल्लोष सुरू झाोल ताश्यांचं गजर आणि ह ह ह्या तालाचे घोडेमोडणीक सुरुवात जाता भाटल्या वाठारात पाच फेरे मारतगी सगळे जण होमकंड रचयतात थंय येतात ताचे उपरांत भक्तगण आणि घोडेश्वर थंयसर लागीच आशिल्ले तळीचेर वचून शुद्ध जातात आणि उपरांत परत कडेन येतात तो मेरेन होमकंड पेटिल्ले असता उपरांत देवीचे नवण घेऊन सगळे जण पुंडलिक वरदी हरी विठ्ठल असं गजर करीत अग्नी दिव्य करतात सरवणची घोडेमोडणी आणि होमकण उत्सव दर वर्ष लोकांची गर्दी असता अनुय हजारांनी लोक ही घोडेमोडणी आणि होमकण पळोवपाक हजर आशिल्ले गोमंतक टी वी चळवणच्या हा हो रिपोर्टर तुकाराम सावंत